नमस्कार मित्रांनो आपण आज बघणार आहे सातेवाडीच्या मैदानामध्ये सातीवाडीच्या पारंपरिक मैदानामध्ये कोणी केला एक नंबर किती नंबर केला आहे पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा तीन आणि चार साठी अट्टी आणि तटीची लढत झाली त्यामध्ये पंचानी दोन गाड्यांना सामना निकाल दिला तीन आणि चार दोघांत बक्षीस विभागून दिलं जाईल आणि दोघांना मानाच्या ढालीसाठी चिट्ट्या टाकल्या जातील त्यातली पहिली गाडी आहे आई तुझा प्रसन्न गायत्री गोड ओडिसा वडगाव हवेली श्रेयश मोरे स्वराज भैया एक नंबर आपली गाडी याही गाडीला या ठिकाणी तीन आणि चारचं बक्षीस विभागून दिलं जाईल सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक एक मधून संजय शेठ गारळी गारळीवाडी यांचा सर्जा आणि त्याच्यासोबत पळाला संभाजी पाटोळे गुरसाळे आणि बाळूमधने कोकराळकरांचा गजा गजा आणि सर्जा ह्याच्या मध्याला तीन आणि चार नंबरसाठी विभागून बक्षीस दिलं जाणार आहे आणि दुसरी विभागून दिलेली गाडी आहे तास क्रमांक सात व धावलेली गाडी मोहिल शेठ धुमाळ सुसगाव याही गाडीला या ठिकाणी तीन आणि चार चा बक्षीस विभागून देऊन त्याही गाडीचा सन्मान होणार आहे सुंदर अशी गाडी पळाली मोहिल शेठ धुमाळ सुसगाव अर्णव शेठ साळुंके स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे ओले यांचा बकासूर आणि त्याच्यासोबत पळाला विश्वजित दादा देशमुख अफसिंगे मिलिटरी यांचा चित्र्या चित्र्या आणि बकासूर आजच्या मैदानातील तीन आणि चार नंबर साठी विभागून बक्षीस आहे आजच्या या मैदान दोन नंबरचा मानकरी बरेच बैलगाडी मालक दुसऱ्याच्या नावावरती नसीब आजमावतात याही मैदाना या ठिकाणी दुसऱ्याच्या नावावरती नसीब आजमावला तास क्रमांक तीन व धावली गाडी विशाल चव्हाण फलटण या गाडीचा द्वितीय आला सुंदर अशी गाडी पळाली विशाल चव्हाण फलटण यांच्या नावावरती नशीब आजमावलं डावीला पळाला आबा डोंगरे वाईकरांचा नंद्या आणि उजवीला पळाला कैलास श्री मदन पलवान रेठरे आनंदापा रेठरेकरांचा राजा राजा आणि नंद्या आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी आणि आज संपन्न झालेलं मैदान श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व विठ्ठल रुक्मिणी यात्रेने आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मान करी ज्या गाडीनं ज्या नावानं क्वार्टर फायनलचा सुद्धा एक नंबरचा मान पटकवला आणि फायनलचा सुद्धा एक नंबरचा मान पटकवला अशी सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक पाच व धावलेली गाडी आई तो प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर कुमार जयेश अभिज भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण या गाडीचा प्रथम क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटण कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी यांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ मोहनदादा चव्हाण सरपंच वाटेगाव यांचा बादल बादल आणि सर्जा आजच्या मैदातील एक नंबरचे मानकरी